ॐ श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचे महात्म्य. श्री पार्वती म्हणाली, भगवान, आपण सर्व तत्वे जाणता. आपल्या कृपेमुळे मला भगवान श्री विष्णू संबंधी लोकोद्धारक असे निरनिराळ्या प्रकारचे धर्म ऐकण्यास मिळाले आहेत. देवेश, मी आता गीतेचे महात्म्य ऐकू इच्छिते, जे श्रवण केल्यामुळे श्रीहरीच्या ठिकाणी भक्ती दृढ होते. श्री महादेव म्हणाले, ज्यांची कांती श्यामवर्णाची आहे, पक्षीराज गरुड आहे, गरुड ज्यांचे वाहन आहे, ज्यांची महिमा कधीही कमी होत नाही आणि शेषनागाच्या शय्येवर जे निद्रा करतात त्या भगवान महाविष्णूची आम्ही उपासना करतो. एकेकाळची गोष्ट आहे. मूर नामक दैत्याचा वध करणारे भगवान विष्णू शेषनागाच्या रमणीय आसनावर सुखपूर्वक विराजमान झाले होते. त्यावेळी सर्व लोकांना आनंद देणाऱ्या भगवती श्री लक्ष्मीने त्यांना विनयपूर्वक प्रश्न केला. श्री लक्ष्मीने विचारले, आपण सर्व जगाचे पालन करते आहात, तरीही आपल्या ऐश्वर्यासंबंधी उदासीन वृत्ती ठेवून आपण या क्षीरसमुद्रामध्ये निद्रा करीत आहात, याचे काय कारण आहे? श्री भगवान म्हणाले, सुमुखे, मी निद्रा करीत नाही, परंतु तत्वाचे अनुसरण करणाऱ्या अंतर्दृष्टीच्या योगाने आपल्याच ईश्वरीय तेजाचा साक्षात्कार करीत आहो. योगी पुरुष आपल्या कुशाग्र बुद्धीच्या योगाने आपल्या अंतःकरणात या तेजाचे दर्शन करतात. तत्वज्ञ मीमांसक लोक या तेजाच्या योगाने वेदाचे सारतत्व निश्चित करतात. हे महाईश्वरीय तेज अजर प्रकाशस्वरूप आत्मरूपी रोग व शोकरहित अखंड आनंदकंद आणि द्वैतरहित आहे. या जगाचे जीवन त्याच्याच अधीन आहे. मी याच तेजाचा अनुभव करीत आहो. देवेश्वरी, या कारणामुळेच मी आपणाला निद्रा करीत असल्यासारखा दिसतो. श्री लक्ष्मी म्हणाली, ऋषिकेश, योगी पुरुष आपले ध्यान करतात. ध्यान करण्यासारखे आपल्याशिवायही दुसरे तत्व आहे. हे ऐकल्यानंतर मला फार कुतूहल वाटत आहे. या चराचर जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय आपणच करता. आपण सर्व शक्तिमान आहात. आपली अशी अवस्था असताना सुद्धा आपण या परमतत्वापेक्षा वेगळे आहात, तर त्याचा मला उपदेश करा. श्री भगवान म्हणाले, प्रिये, सुशर्मा हा एक फार मोठा दुष्ट प्रवृत्तीचा मनुष्य होता. तो पाप्यांचा शिरोमणी होता. त्याचा जन्म वेदाचे ज्ञान नसलेल्या आणि अत्यंत क्रूर कर्म करणाऱ्या एका ब्राह्मण कुळात झाला होता. तो अतिथींचे आदरातिथ्य, जप, होम, ध्यान यापैकी काहीच करीत नसे. तो वृत्तीने विषयलंपट असल्यामुळे नेहमी विषय सेवनात मग्न राहत असे. नांगर हाकून हाकून व झाडांची पाने विकून तो आपला उदरनिर्वाह करीत असे. त्याला दारू पिण्याचे व्यसन होते. तसेच तो मांसाहारी करीत असे. अशा रीतीने त्याचे बरेच आयुष्य गेले. एके दिवशी तो मंदमती सुशर्मा पाने आणण्यासाठी एका ऋषीच्या वाटिकेमध्ये फिरत असताना एका कालसर्पाने त्याला दंश केला. त्यामुळे सुशर्माचा मृत्यू झाला. त्यानंतर तो अनेक प्रकारच्या नरकामध्ये नरकयातना भोगून मृत्यूलोकी परत आला. मृत्यूलोकी ओझे वाहणारा एक बैल झाला. त्यावेळी त्याला एका अपंग व्यक्तीने आरामात जीवन व्यतीत करण्यासाठी विकत घेतले. त्या बैलाने आपल्या पाठीवर त्या अपंगाचा भार वाहता वाहता मोठ्या दुःखामध्ये आणि कष्टामध्ये 7-8 वर्षे घालविली. एके दिवशी त्या अपंग व्यक्तीने एका उंच ठिकाणी वेगाने व पुष्कळ वेळपर्यंत त्या बैलाला फिरविले. त्यामुळे तो थकून गेला व वेगाने जमिनीवर येऊन पडला. त्याला मूर्छना आली. त्याला पाहण्यासाठी मोठ्या कुतूहलाने तेथे जनसमुदाय एकत्रित झाला. त्या जनसमुदायातील एका पुण्यवान व्यक्तीने त्या बैलाचे कल्याण व्हावे या हेतूने आपले पुण्य त्याला दिले. त्यानंतर दुसऱ्याही लोकांनी आपापले पुण्य स्मरून त्याला दान केले. त्या गर्दीमध्ये एक वेश्या उभी होती. तिला आपल्या पुण्याबद्दल कल्पना नसताना सुद्धा इतर लोकांचे पाहून त्या बैलाला तिने पुण्यदान केले. त्यानंतर यमाचे दूत सर्वप्रथम त्या मृत प्राण्याला यमपुरीमध्ये घेऊन गेले. परंतु त्या ठिकाणी वेश्येने दिलेल्या पुण्यामुळे हा पुण्यवान झाला आहे असा विचार करून यमाने त्याला सोडून दिले. नंतर हा बैल भूलोकी येऊन एका कुलशील संपन्न अशा ब्राह्मण कुटुंबात जन्माला आला. त्याला पूर्वजा जन्माचे स्मरण होते. पुष्कळ दिवसानंतर अज्ञानाचा नाश करणाऱ्या कल्याणमय तत्वाचा जिज्ञासू होऊन तो त्या <clears throat> वैश्येजवळ गेला आणि तिला म्हणाला, तुम्ही मला पूर्वजन्मी कोणते पुण्यदान केले? त्या वेश्येने उत्तर दिले, पिंजऱ्यात बसलेला हा पोपट दररोज काहीतरी पठण करतो, त्यामुळे माझे अंतःकरण पवित्र झाले आहे. त्याचे पुण्य मी तुमच्यासाठी दान केले होते. यानंतर त्या दोघांनी त्या पोपटाला विचारले असता त्याने आपल्या पूर्वजन्माची आठवण करून त्यांना पूर्वेतिहास कथन करण्यास प्रारंभ केला. पोपट म्हणाला, पूर्वजन्मी मी एक विद्वान असून सुद्धा विद्वत्तेच्या अभिमानाने मोहित राहत असे. माझा राग व द्वेष इतका वाढला की मी गुणी व विद्वानाचा मत्सर करू लागलो. नंतर यथासमय माझा मृत्यू झाला. मला अनेक नीच योनीत जन्म प्राप्त होऊन भटकत फिरावे लागले. त्यानंतर मी या लोकात आलो. सद्गुरूची अत्यंत निंदा केल्यामुळे मला हा पोपटाचा जन्म प्राप्त झाला आहे. एके दिवशी ग्रीष्म ऋतूमध्ये मी एका तापलेल्या रस्त्यावर पडलो होतो. तेथून काही मुनिश्रेष्ठांनी मला उचलले व एका महात्म्याच्या घरी नेले. त्याच्या आश्रमामध्ये मला एका पिंजऱ्यात ठेवले. तेथेच माझे शिक्षण झाले. आश्रमातील ऋषींची बालके आदरपूर्वक गीतेचा पहिला अध्यायाचे पठण करीत होती. त्यांचे ऐकून मी सुद्धा वारंवार पठण करू लागलो. तेथून एका शिकाऱ्याने मला चोरून नेले. त्यानंतर त्या शिकाऱ्याजवळून या देवीने मला विकत घेतले. हा माझा जन्मवृत्तांत आहे व तो मी आपणाला कथन केला आहे. पूर्वजन्मी मी गीतेच्या प्रथम अध्यायाचा पाठ केल्यामुळे माझी पापे नष्ट झाली आहेत. त्यामुळेच या वेश्येचे सुद्धा अंतःकरण शुद्ध झाले आहे. तिने दिलेल्या पुण्यामुळे द्विजश्रेष्ठ सुशर्मा पापमुक्त झाले आहेत. याप्रमाणे एकमेकांशी वार्तालाप करून आणि गीतेच्या पहिल्या अध्यायाच्या महात्म्याची प्रशंसा करून ते तिघेजण आपापल्या घरी गीतेचा अभ्यास करू लागले. म्हणून जो कोणी गीतेचा पहिला अध्याय पठण करतो, श्रवण करतो आणि त्याचा अभ्यास करतो, त्याला हा भवसागर तरून जगण्यास कोणतीही अडचण येत नाही. धन्यवाद.